रस्ते पायाभूत सुविधांच्या जलद विस्तारामुळे भारताचा लॉजिस्टिक खर्च पूर्वीच्या सोळा टक्क्यांवरून दहा टक्क्यांपर्यंत कमी झालाय, असं केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी सांगितलं. मुंबईत आयोजित इंडियन चेंबर ऑफ कॉमर्स जागतिक व्यापार परिषदेला दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून त्यांनी आज संबोधित केलं. जागतिक दर्जाची रस्ते बांधणी आणि देशाच्या इंधन मिश्रणात परिवर्तन करणं या दोन प्रमुख प्राधान्यांवर सरकारनं लक्ष केंद्रित केलं आहे, हे त्यांनी अधोरेखित केलं. भारताच्या इंधन गरजेपैकी पंच्याऐंशी टक्के इंधन आयात केलं जातं हे लक्षात घेऊन hydrogen, ethanol, L N G आणि मिथेनॉलसारखे पर्यायी ऊर्जा स्रोत सक्रियपणे विकसित केले जात आहेत. भविष्यातील इंधन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या हायड्रोजन भारताच्या ऊर्जा संक्रमण धोरणात केंद्रस्थानी आहे, असं ते म्हणाले. हायड्रोजन नवोन्मेषातील प्रगती अधोरेखित करत भारत आता हायड्रोजन इंधनावर रेल्वे सुरू करण्याच्या स्थितीत आहे, असं त्यांनी सांगितलं. शाश्वत विमान इंधन आणि हरित इंधन उत्पादनात जागतिक आघाडीवर येण्याचं भारताचं उद्दिष्ट आहे, असं सांगत देशाच्या दीर्घकालीन विकासासाठी हरित ऊर्जा महत्त्वाची ठरेल, असा विश्वास गडकरी यांनी व्यक्त केला. जी डी पी वाढीसह पायाभूत सुविधांमधील विकासाचा वेग भारताला गुंतवणुकीसाठी सर्वात आकर्षक ठिकाणांपैकी एक बनवत आहे, असं ते म्हणाले.